अत्तदीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांच्या आवडत्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. स्क्रीनवर आपल्याला दिसतंय त्या पद्धतीने आपण हाही व्हिडिओ युडायसवरच्या कामासंदर्भात बनवत आहोत. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरीच्या पुढील विद्यार्थ्यांची जी पी, ई पी आणि एफ पी या ज्या प्रोफाईल आहेत त्या अपडेट कशा करायच्या त्या पाहिलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिलीचे विद्यार्थी कसे अपडेट करायचे आहेत जी पी, ई पी आणि एफ पीच्या संदर्भात, त्याबद्दल हा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे वळायचं आहे आणि तिथे टाईप करायचं युडायस. स्क्रीनवर दिसते त्या पद्धतीने आपण सर्च केल्यानंतर ही पहिली जी लिंक येईल त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर log in for all module यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे स्टेट निवडायचं आहे. गो या बटनावरती क्लिक करायचं आहे. गो या बटनावरती क्लिक केल्यानंतर जे मॉड्यूल आहे त्यातलं आपल्याला स्टुडंट मॉड्यूल निवडायचं आहे. लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. नेहमीच्या पद्धतीने आपला युडायस नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर पंचवीस सव्वीसवर आपल्याला क्लिक करायचं आहे. पॉपअप विंडो त्याला आपल्याला क्लोज करायचं आहे. हे डॅशबोर्डचं पेज आहे. इथे आपल्याला व्ह्यू क्लास वाईज दिसते आणि त्याच्या खाली लिहिलेलं आहे व्ह्यू सेक्शन वाईज. आपण सेक्शन वाईजला क्लिक करूयात. इथं आपल्याला सेक्शननुसार सगळे विद्यार्थी दिसत आहेत. इथे बघा, इनकम्प्लीट स्टुडंटमध्ये आज जो असेल तो रेडमध्ये आपल्याला दिसतोय. पहिलीच विद्यार्थीचे आहे. इथे आपल्याला व्ह्यू मॅनेज यावरती क्लिक करायचं आहे. डावीकडे सरकून घ्यायचं आहे विद्यार्थ्यांच्या नावाला. त्यानंतर जे जे विद्यार्थी आपण कंप्लीट केलेले आहेत तिथे आपल्याला कंप्लीट हे दिसेल. आपल्या इंटरेस्ट स्टेटसमध्ये जो इनकम्प्लीट आहे तिथे not started असं दिसेल. तर इथे आपल्याला त्याची जनरल प्रोफाईल अर्थात जी पी, एनरोलमेंट प्रोफाईल अर्थात ई पी आणि फॅसिलिटी प्रोफाईल अर्थात एफ पी या तिन्ही प्रोफाईल कंप्लीट करून इथे जो खाली पी डी एफचं जे चित्र चिन्ह आहे ते पी डी एफसुद्धा आपल्याला डाटा फायनलाइज करून अपडेट करायचं आहे. तर चला आपण जी पीवरती क्लिक करूयात. स्क्रॉल करून सगळ्यात खाली यायचं आहे आणि सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. याच्यासाठी की जी माहिती आवश्यक आहे ती रेडमध्ये आपल्याला दिसेल आणि ती माहिती आपण झटपट भरू शकतो. तर आपण सेव्ह या बटनावरती क्लिक करूया.
तर इथे आपल्याला अशी पॉपअप विंडो येईल की "Some mandatory field are missing". त्याला आपल्याला ओके करायचं आहे आणि आता आपल्या ज्या मिसिंग फील्ड आहेत त्या इथं आपल्याला बघत चालायचं आहे. आता रेड आपल्याला जिथे दिसते ते बघायचं आहे. तिथे आता आपल्याला माहिती भरायची आहे. बघा, चार पॉईंट एक पॉईंट नऊ ए मधला ॲड्रेस हे आपल्याला भरणं आहे. त्या पर त्यानंतर चार पॉईंट एक पॉईंट नऊमध्ये बीमध्ये पिनकोड आहे, तो पिनकोड आपल्याला भरायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला मदर टंग चार पॉईंट एक पॉईंट बारा आहे हे भरायचं आहे. चार पॉईंट एक पॉईंट तेरामध्ये सोशल कॅटेगरी त्याची भरायची आहे. मायनॉरिटी ग्रुपला असेल तर येस किंवा नो करायचं आहे. चार पॉईंट एक पॉईंट चौदा. त्यानंतर बी पी एल संदर्भातली माहिती लिहायची आहे चार पॉईंट एक पॉईंट पंधरामध्ये. त्यानंतर चार पॉईंट एक पॉईंट सोळामध्ये ई डब्ल्यू एस त्याची काही त्या ग्रुपमध्ये आहे का ते करायचं आहे. चार पॉईंट एक पॉईंट सतराला
सी डब्ल्यू एस एन अर्थात दिव्यांगाची माहिती.
त्यानंतर चार पॉईंट एक पॉईंट अठरामध्ये whether the students is Indian nation ते एक भरायचं आहे. चार पॉईंट एक पॉईंट एकोणावीसची माहिती भरायची आहे की तो आउट ऑफ स्कूल होता का. त्यानंतर चार पॉईंट एक पॉईंट वीसला ब्लड ग्रुप माहीत असेल तर तो घ्यायचा आहे किंवा सगळ्या शेवटचे टॅब आपल्याला निवडायचे आहे. तर या प्रोफाईलमध्ये एवढीच त्याची माहिती आपल्याला भरायची आहे, ते आपण भरून घेऊयात. माहिती भरल्यानंतर आपल्याला सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथं आल्या बघा, जनरल डाटा अपडेटेड सक्सेसफुली, याला ओके करायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्या खाली नेक्स्टची टॅब आहे, त्या नेक्स्ट टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या पेजवरती आल्यानंतर पुन्हा आपल्याला तेच करायचं आहे. इथे आता आपल्याला बॅक, सेव्ह आणि नेक्स्ट सगळ्यात खाली आल्यावर त्या तीन टॅब दिसतील. इथं सेव्हवरती आपण क्लिक करूया. पुन्हा तोच मेसेज येईल, "Some mandatory fields are missing". याला आपण ओके करूयात आणि इथे ज्या फील्ड आपल्याला रेडमधल्या दिसत आहेत त्या फक्त आपल्याला भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये आहे आपल्याला त्याचा admission number in present school चार पॉईंट दोन पॉईंट एक, म्हणजे आपला प्रवेश निर्गम नंबर तिथे टाकायचा आहे. त्यानंतर मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन टाकायचं आहे. त्यानंतर status of student in previous academic year in schooling, तो अंगणवाडीत होता का कुठे कुठे होता ते आपल्याला इथे टाकायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. चला तर माहिती भरून घेऊयात. सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला एनरोलमेंट डाटा सेव्ह सक्सेसफुल येईल. नेक्स्टवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तिसऱ्या प्रोफाईलवरती आपण येऊ. इथे पुन्हा आपल्याला तीन टॅब दिसत आहेत, बॅक, सेव्ह, नेक्स्ट. सेव्हवरती आपण क्लिक करू. पुन्हा आपल्याला तसेच पॉपअप विंडो येईल, "Some mandatory field are missing". याला आपण ओके करूयात. चार पॉईंट तीन पॉईंट एक आपण त्याला यावर्षी कुठल्या सुविधा दिल्या त्या आपल्याला निवडायच्या आहेत. त्यानंतर चार पॉईंट तीन पॉईंट तीनपासून तीन चार पॉईंट तीन पॉईंट नऊपर्यंत सगळे मुद्दे वाचून.
त्या विद्यार्थ्याची माहिती इथे आपल्याला भरायची आहे. तर इथे आपल्याला व्यवस्थित माहिती भरून येस किंवा नोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला चार पॉईंट तीन पॉईंट दहा एमध्ये उंची आणि बीमध्ये वजन त्याचं टाकायचं आहे. त्यानंतर डिस्टन्स घरापासून तर शाळेचं टाकायचं आहे आणि त्याचे जे फॅमिली मेंबर असेल त्यांचे एज्युकेशन इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. चला तर सगळी माहिती आपण टाकून घेऊयात. ते सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर facility data has been save successfully popup message येईल. नेक्स्ट करूयात. इथे ही माहिती पी डी एफ स्वरूपामध्ये आपल्याला सेव्ह करता येईल किंवा डाउनलोड करता येईल. त्यानंतर सगळ्यात खाली आल्यानंतर तीन टॅब आपल्याला दिसतील, back, back to school dashboard आणि कंप्लीट डाटा. कंप्लीट डाटावरती आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर पॉपअप मेसेज येईल, are you sure want to complete the data, याला आपल्याला ओके करायचं आहे. आणि इथं आलेले डाटा कम्प्लेशन is completed आणि नेक्स्ट स्टुडंट इथे आपलं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ही जी माहिती आहे विद्यार्थ्याची ती आपले सगळे अपडेट करून झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्याची माहिती जी आहे ती अपडेट करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय तंत्रज्ञान.